गुड्डी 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 ए गुड्डी.
घडी कोणाची दोस्ती करा, घडी काय दोस्ती करा.
ओके.
दरवाजा खोलायला पण देत नाही. इथे हे कसं दरवाजा खोलायला दरवाजा.
नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती RAKESH MHETRE three zero आणि मी असतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. आम्ही चाललो आहे परमपूज्य अनिरुद्ध बापूंचं दर्शन घ्यायला <clears throat> Bandra ईस्टला. तर माझी फॅमिली पण पुढे आहे, म्हणजे आपली चालली आहे पुढे. पण चाललो आहे बँड्रा ईस्टला, कलानगरला <clears throat> Aniruddha बापूंचं दर्शन घ्यायला. आवाज.
नाही रे.
नमस्कार विनोद भाऊ, आपण चाललोय दर्शन घ्यायला. अनिरुद्ध बापूंचं आज गुरुवार आहे, पण चाललोय आणि आपली बघायला चालली पुढे फॅमिली, ही आपली चालली पुढे फॅमिली, तुमची वहिनी आणि गुड्डी. विनोद भाऊ, तुमचे तर मोठा हादसा झाला आज विमानाचा. हम्म. खूप मोठा एकदम हादसा झाला आज. मला उमी भाऊनी सांगितलं, उमी भाऊनी. आणि आपला आता आलाय हवे बघा ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक जाम. नमस्कार ओमी भाऊ, आता तुमचं नाव घेतलं. आपण चाललोय अनिरुद्ध बापूंच्या दर्शनाला. तर बोलले चला जाता आपण लाईव्ह घेऊया. आणि बघा ट्रॅफिक बघा, हे बघा ट्रॅफिक, मुंबईचं आमचं ट्रॅफिक बघा, फुल जाम. एअरपोर्टला जाणारा माणूस वैतागून जाईल. राकेश भाऊ नमस्कार, राकेश भाऊ नमस्कार, विनोद दादा नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. अशा skyway, sky walk, underground, underground.
वरून गाड्या खालून आम्ही, वरून गाड्या खालून आम्ही. बघा स्कायवॉक आहे हा. वरून जातात गाड्या, आम्ही चाललोय खालून. धन्यवाद धन्यवाद सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपल्या लाईव्हवरती धन्यवाद मनापासून. आपलं स्कायवॉक आहे, उपरचे गाडी नीचे. आता आम्ही स्कायवॉकच्या बाहेर पडतो. तुम्हाला दाखवलं हायवेला किती ट्रॅफिक आहे. हे बघा आपली गुड्डी बघा, आपली गुड्डी बघा किती मजा करते. हे बघा हायवेला फुल ट्रॅफिक आहे, त्या रोडला पूर्ण ट्रॅफिक आहे. हे बघा पूर्ण तिथे ट्रॅफिक आहे. हे बघा आणि हा रस्ता पूर्ण खाली आहे. आपली फॅमिली बघा कशी धावते पुढे पुढे धावते धावते धावते. हायवेला पूर्ण ट्रॅफिक आहे. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, आम्ही चाललो आहे अनिरुद्ध बापूंचं दर्शन घ्यायला. हे बघा आम्ही श्री अनिरुद्ध बापू भक्त आम्ही आहे. दर गुरुवारी यांचं प्रवचन असतं बांद्रा ईस्टला, वाडी न्यू इंग्लिश स्कूलला, तिथं आम्ही चाललो आहे. आता आपण पाच आया आया काय आलं कलप्पा भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. धन्यवाद धन्यवाद कलप्पा भाऊ. जेवण झालं तुमचं? कलप्पा भाऊंचं जेवण होतं, ओमी भाऊंचं जेवण चालू असेल. बघा आपली फॅमिली आहे ही. आपण चाललो आहे दर्शनाला. धन्यवाद धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद. हो दादा, अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता आपण पाच मिनिटं आपण पोहोचेल तिथं दर्शनाला आणि बापूंचं. आणि आपली पुढे फॅमिली आहे. ही गुड्डी ही माझी मिसेस आहे. तेजस आपला ऑलरेडी पहिला गेलेला आहे तिथं. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आता आम्ही पाच मिनिटात पोहोचेलच. आणि बघा आपलं गौतम बुद्धांचं मस्त आहे बघा स्टॅच्यू आहे इथं. बघा गौतम बुद्धांचं मस्त स्टॅच्यू आहे. हे बघा स्टॅच्यू आहे बघा गौतम बुद्धाचा मस्त की. शरणम गच्छामी. हे बघा ओमी दादा नमस्कार. कलप्पा भाऊ बघा, ओमी दादा नमस्कार करतात. ओमी भाऊनी चष्मा लावलाय, चष्मा. ये है बिरयानी, खाओ बिरयानी, खा लो बिरयानी. ये है मेडिकल, जिसको दवा चाहिए वो दवा ले लो. देखो हम भी सब दिखाता है, लेकिन हम सब सच बताता है. धन्यवाद धन्यवाद. हे बघा लॉलीपॉप, लॉलीपॉप, चिकन बिकन सर्व आहे. दुकानं सरी बंद झाली आहे, दुकानं बंद झाली. आपण बांद्रा ईस्टला आलेलो आहे. हे आहे टमाटर, लाल लाल टमाटर. आणि ही बघा आपली electric bike, electric bike single seat चालली आहे बघा. आमच्या इथं मुंबईला सिंगल सीट चालतं, सिंगल सीट डबल सीट चालतं. आमच्या इथं सिंगल सीट डबल सीट चालतं. आपला बघा डॉगी बघा, बघा आहे ना. हो आला माझ्या पाठून आले बघा, बघा आपल्या पाठून आला बघा. तर बघा तो बोलतो माझा पण फोटो काढा, बघितला? तो बोलतो माझा पण फोटो काढा. हो मी भाऊ विचारात पडले, विचारात पडले. हे बघा इथं कपडे भेटतात, कपडे कपडे भेटतात. हे बघा इथं साड्या भेटतात, साड्या इथं भेटतात, साड्या इथं भेटतात. रेतीचं सामान घर बांधायला. हे बघा घर बांधायला सामान भेटतं, इलेक्ट्रिकचं सामान भेटतं इथं. हे तुमचे पैसे काढायचे ए टी एम कार्ड आहे. आणि हे तुमची बॉडी बनवायची, अशी बॉडी बनवायची. हो मी भाऊ तेजसची अशी बॉडी बनवायची बघा, तेजसची अशी बॉडी बनवायची आपल्याला, तेजसची तशी बॉडी बनवायची आहे. पेलवान बघा, कांदे बघा, कांदे बघा इथं पण आहे बघा. भरपूर आमचे कुत्रे, आमचं नाव म्हेत्रे, आम्ही दाखवतो कुत्रे. हो, आपली फॅमिली किती फास्ट धावते बघा, Fast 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 एकदम. बघा, आपली फॅमिली पुन्हा फास्ट धावते. आता आपण दोन मिनिटात पोहोचणार आहे तिथं, दोन मिनिटात. हे बघा मेडिकल, टमाटर, हे बघा किती दाखवायचे तुम्हाला बोला. हे बघा लाल लाल टमाटर, हे बघा सर्व व्हेजिटेबल आहे पूर्ण. घरी घेऊन जा डॉगीला. हा ऑलरेडी आमच्या घरी, आमच्या समोरच्या घरामध्ये ऑलरेडी आहे, कुठे घेऊन जाऊ आम्ही? आम्हाला जागा छोटी आहे, डॉगीला आम्ही कुठे ठेवू? हे बघा इथं भेटते आईस्क्रीम खायला, बघा इथं आईस्क्रीम भेटते बघा, चोकोबार बघा, बघा चटका पटाका, चटका पटाका बघा, चटका पटाका. धन्यवाद ओमी भाऊ, धन्यवाद आर के कलप्पा भाऊ, धन्यवाद. बघा चटका चटका पटाका. आणि आपला गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे मोठं बघा, श्री सिद्धिविनायक.
नाही पती नाही नको बोलली.
मस्त.
तर बाय बाय सर्वांना, बाय बाय. आपण आता पोचलो आहे,
सगळं आहे.
पण प्रवचन चालू आहे, आता आपण बंद करूया.
बाईने लोकांचं मगाशी उतरलं कसल्या हुशार कसले आहे. मामासारखं अमेरिकन जाईल तेव्हा आई मी काढल्याच आहे. मामासारखं अमेरिकन. मामा काय करतो, अमेरिकेत जाऊन इकडचा I T engineer आहे, तिकडे जाऊन ते सर्व्हिस स्टेशनमध्ये काम करतो, पाणी मारायचं. हे लक्षात ठेवा, माझं विचार तेव्हाही प्रेम होते, पण अमेरिका आणि भारत मैत्री होऊ शकत नाही.
सपोज तिथेच काढूया ना ग. हा.
भारतामध्ये सगळी युरोपियन राष्ट्र समृद्ध झाली, श्रीमंत झाली ती भारताच्या पैशांवरच. भारताची श्रीमंत केली काय त्या युरोपियन राष्ट्रामध्ये अमेरिका जन्माला गेली. आज ती स्थिती त्यांची संपली, अमेरिका झाली. अमेरिकेत मात्र तिची काय चालू केली की ज्या अमेरिकेत जन्माला आली की त्यांनी अमेरिकेने चालू केलं. काय बापू बोलायला लागला. मला.
दहा हजार स्क्वेअर माईल्स असेल तरी देखील आपल्या दहा बाय दहाच्या घरात आपण जे कम्फर्टेबल महसूस करतो, फील करतो, ते आपल्याला कुठेही वाटत नाही. मग चार दिवस तुम्ही फिरायला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहता तरी, पण घरी आलं की हा हा चांगली वरण भात बटाट्याची भाजी खाल्लं तर बरं वाटतं. की सगळं नॉनव्हेज अमुक तमुक सगळं महाग झालं असतं, व्हेज असेल ते दहा आणखी पदार्थ जास्त खाल्ले जातात. परंतु घरी आल्यानंतर सुख वेगळं असतं. फिरायला जायला ठीक आहे, पण आपली मातृभूमी, आपला मातृधर्म आणि आपली मातृभाषा, मातृभाषा कुठली असो, पंजाबी असो, गुजराती असो, मराठी असो, कन्नड असो, तुळू असो, तेलुगू असो, आपली मातृभाषा आपली आहे.